Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, news twenty four sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. मराठी कलाकार आणि अभिनेता तुषार घाडीगावकर यांनी शुक्रवारी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर तुषारने आत्महत्या का केली यावरून सोशल मीडियावर उलटसुलट चर्चा सुरू आहेत. कोणी तुषारने आर्थिक अडचणीमुळे आत्महत्या केल्याचं म्हणत आहे, तर कोणी कौटुंबिक वादातून त्याने टोकाचं पाऊल उचलण्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान तुषारने आयुष्य संपवल्यानंतर सिने क्षेत्रातील अनेक कलाकारांनी दुःख व्यक्त केलं आहे. बऱ्याच कलाकारांनी त्याच्या पोस्टमधून तुषारकडे कामाची कमी नसल्याचं नमूद केलं आहे. त्याला कामे मिळत होती, त्याने आयुष्य संपवण्याची कारणे वेगळी असल्याचंही बोललं जात आहे. तारक मेहता का उलटा चष्माची बबिता म्हणजेच मुनमुन दत्ता ही एक लोकप्रिय टीव्ही अभिनेत्री आहे. मुनमुन तिच्या प्रोफेशनल आयुष्यासोबत वैयक्तिक आयुष्यामुळे अनेकदा चर्चेत असते. तारक मेहता शो व्यतिरिक्त मुनमुन तिच्या ग्लॅमरस फोटोमुळे चर्चेत असते. मुनमुन सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे आणि तिचे इंस्टाग्रामवर आठ पॉईंट पाच मिलियन फॉलोअर्स आहेत. मुनमुन सतत तिचे नवनवे लुक्स चाहत्यांसोबत शेअर करत असते. आता आताही तिने असेच काही फोटो तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले आहे. The great Indian Kapil शोच्या तिसऱ्या सीझनची धमाकेदार सुरुवात झाली असून पहिल्याच भागात बॉलिवूडचा भाईजान सलमान खान झळका झळकलेला पाहायला मिळतोय. शोचा होस्ट आणि कॉमेडियन कपिल शर्मा यांनी सलमान खानला त्याच्या लग्नाविषयी, पॉझिटिव्ह फॅन्स बद्दल आणि वैयक्तिक आयुष्यातील मजेशीर गोष्टींबाबत प्रश्न विचारले. यावेळी सलमान खानने अनेक खळबळजनक किस्से सांगितले. त्याने समीर खानच्या तिसऱ्या गर्लफ्रेंडवर आणि आपल्या भाऊ सोहेल खानच्या घटस्फोटावर देखील मिश्किल टोमणे मारले. सलमानच्या या बोलण्यावर चर्चांना पूरन सिंह आणि नवजोत सिंह सिद्धू यांच्यासह प्रेक्षकांमध्ये हशा पिकला. नृत्यांगना गौतमी पाटील हिच्या डान्सची संपूर्ण महाराष्ट्रात तुफान चर्चा असते. प्रेक्षक अगदी झाडावर चढून देखील तिचा डान्स पाहण्यासाठी थांबलेले पाहायला मिळतात. मात्र आता गौतमी पाटील तिच्या वेगळ्या कृतीमुळे चर्चेत आली आहे. गौतमी पाटीलने वारीत पंढरपूरकडे रवाना झालेल्या माय माऊलींची सेवा केलेली पाहायला मिळते. यावेळी गौतमीने वारकऱ्यांमध्ये जात टाळ वाजवण्याचा आनंद घेतला. ज्ञानेश्वर माऊलींची आरती देखील केली. शिवाय गौतमीच्या हस्ते वारकऱ्यांना राजगिऱ्याचे लाडू आणि चिप्सचे वाटप करण्यात आले.
साऊथ सुपरस्टार विजय देवरकोंडा मोठ्या अडचणीत सापडला आहे. त्याच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. मीडिया रिपोर्टनुसार विजय देवरकोंडानं मला आदिवासी समुदायाबद्दल टिप्पणी केली, ज्यामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. या प्रकरणी अभिनेत्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे प्रकरण सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस मधलं आहे. त्यानंतर अभिनेता सूर्याच्या रेट्रो चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान विजय देवरकोंडा यांनी हैदराबाद मधील आदिवासी समुदायाबद्दल टिप्पणी केल्याचा आरोप आहे. यावर बराच गोंधळ उडाला आणि अभिनेत्यावर आदिवासी समुदायाच्या भावना दुखावल्याचा आरोप करण्यात आलाय. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.